नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणार मोठे गिफ्ट, पगार इतक्या हजारांनी वाढणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. जर तुमच्या कुटुंबातील कोणी केंद्रीय कर्मचारी असेल तर ही बातमी खूपच उपयुक्त ठरणार आहे. केंद्रातील मोदी सरकारने नुकतीच डीए मध्ये चार टक्क्यांनी वाढ केली असून त्याचे दरही एक जानेवारीपासून लागू होणार आहेत. सध्या कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के डीएचा लाभ मिळत आहे. आता पुढील डीए वाढीचे दर एक जुलै दोन हजार चोवीस पासून लागू होतील. यापूर्वी अनेक गोष्टी सुरू आहेत. आता डीए वाढीचा आकडा कुठून सुरू होणार हा मोठा प्रश्न उरतो. सरकार आता शून्यापासून सुरुवात करणार की पन्नास टक्क्यांच्या पुढे हिशोब चालू ठेवणार असे अनेक प्रश्न लोकांमध्ये उपस्थित केले जात आहेत. परंतु अद्याप कोणाकडेही याचे अचूक उत्तर नाही. मात्र सरकारकडून अद्याप अशी कोणतीही माहिती अधिकृतपणे देण्यात आलेली नाही. डीए कसा ठरवला जातो हे जाणून घ्या. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा डीए ए I C P I निर्देशांक म्हणजेच सी पी आय द्वारे ठरवला जातो. लेबर ब्युरो दर महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी ते जारी करते. हा डेटा एक महिना उशीर झाला आहे. उदाहरणार्थ जानेवारीचे आकडे फेब्रुवारीच्या शेवटी उपलब्ध आहेत. यासोबतच डीए किती वाढ किती वाढला हे निर्देशांक क्रमांक ठरवतात. डीए निश्चित करण्यासाठी एक सूत्रही तयार करण्यात आले आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी हे सूत्र गेल्या बारा महिन्यांच्या अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकाची सरासरी म्हणजेच A I C P I एकशे पंधरा पॉईंट शहात्तर ऑब्लिक एकशे पंधरा पॉईंट शहात्तर गुणिला शंभर असे आहे. यामध्ये ब्युरो अनेक वस्तूंचा डेटा गोळा करण्याचे काम करते. त्या आधारे निर्देशांक क्रमांकही तयार केला जातो. यानंतर पुन्हा कोणतीही अडचण येत नाही. पुढील सीपीआय म्हणजेच मार्चची संख्या तीस एप्रिल रोजी प्रसिद्ध होईल. एप्रिलचा अंक एकतीस मे रोजी प्रसिद्ध होईल. पगार किती वाढणार हे जाणून घ्या. केंद्रातील मोदी सरकारने डीएची गणना शून्यातून सुरू केल्यास ब पगारात बंपर वाढ होईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात सुमारे नऊ हजार रुपयांची वाढ होणार आहे. ही वाढ किमान पगारावर मोजावी लागेल. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा मूळ पगार अठरा हजार रुपये असेल तर त्याचा पगार सत्तावीस हजार रुपयापर्यंत वाढवण्याचे काम केले जाईल. धन्यवाद.